रोजगार सेवक यांना गंभीर दुखापत, आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आष्टोणा येथील विद्या विजय सूर ही महिला आठ पट्टा मिळवण्यासाठी आमरण उपोषणाला बसली होती. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गटविकास अधिकारी, ठाणेदार व सचिव पंचायत आष्टोणा, उपसरपंच हे उपोषणकर्त्या महिलेशी मागण्यासंदर्भात चर्चा करीत असताना सचिव आरती वडुले यांनी आष्टोणा येथे रोजगार सेवक अमोल गाताडे याला मोबाईलवर रेकॉर्ड करायला लावले असता सदर रोजगार सेवक हा अधिकारी व उपोषणकर्ता महिलेशी चर्चेची मोबाईल रेकॉर्ड करीत असताना उपोषणकर्ता महिलेचा नातेवाईक योगेश सुधाकर पावडे व सुधाकर पावडे वडील यांना रोजगार सेवक यांच्या हातातून मोबाईल हिसकावून तोच मोबाईल त्यांच्या अंगावर मारला व अंगावर जाऊन कानपटात मारली. यावेळी केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, सुखदेव भोरकडे ठाणेदार पोलीस स्टेशन वडकी, उपसरपंच, सचिव ग्रामपंचायत आष्टोणा तसेच पत्रकार देखील हजर होते. सदर घटनेत रोजगार सेवक यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे सदर घटनेचे निषेध करीत सदर घटनेतील आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात यावा व यापुढेही असे शासकीय अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करीत असलेल्या रोजगार सेवकाला कोणीही मारहाण किंवा प्राणघातक हल्ला होऊ नये याकरिता महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना शाखा राळेगाव यांनी उपविभागीय अधिकारी राळेगाव, गटविकास अधिकारी, तहसीलदार, पत्रकार व पोलीस स्टेशनला सदर मारहाण करणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्याचे निवेदन दिले आहे. यावेळी संघटनेचे विलास पवार अध्यक्ष, प्रवीण खेवले उपाध्यक्ष, राजू लांडे सचिव व प्रभुदास बावणे, मयूर जुमळे, राळेगाव तालुक्यातील सर्व रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.